Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी बामसेफचं बिहारमध्ये बोधगयामध्ये कार्यक्रम आहे, या संदर्भात महाराष्ट्रातील या आपल्या महिला आहेत, यांना आपण विचारूया की या संदर्भात बामसेफच्या बाबतीत काय आहे. मॅडम, आपलं नाव काय आहे?
मी सुषमा राजेंद्र राजदीप, Buddhist international network प्रदेश महासचिव म्हणून जबाबदारी पाहते आहे आणि हे राष्ट्रीय अधिवेशन बामसेफचं 41 राष्ट्रीय अधिवेशन आहे. या बामसेफच्या 41 राष्ट्रीय अधिवेशनामध्ये 40 विषयावर, वेगवेगळ्या विषयावर चर्चा केली जाते. त्यामध्ये सामाजिक क्षेत्रातली चर्चा असते, विद्यार्थ्यांची असते, महिलांच्या संदर्भात महिलांवर होणारे अत्याचार, एज्युकेशनमधलं ज्या लोकांमध्ये पेन्शन असेल, नोकरीमध्ये जे लोकांना अडचणी जातात किंवा त्यांना डावलल्या जातं किंवा त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये फसवल्या जातं, तर या संदर्भामध्ये पण सुद्धा मार्गदर्शन केल्या जातं. शेतकऱ्यांच्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन केलं जातं, विद्यार्थ्यांच्या संदर्भात मार्गदर्शन केलं जातं, युवाच्या संदर्भात मार्गदर्शन केलं जातं. अशा अनेक विषयांवर, म्हणजे केवळ 5 दिवसामध्ये 40 विषयांवर मार्गदर्शन केलं जातं. सकाळी 10 वाजतापासून जे सत्र सुरू होतात, तर वेगवेगळ्या सत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन, म्हणजे दिवसभराचे 4 सत्र असतात आणि वेगवेगळे वक्ते येऊन त्या विषयावर विचारमंथन करतात, चर्चा करतात आणि मार्गदर्शनसुद्धा करतात. या अनुषंगाने आमच्या संपूर्ण भारतातील महिलांनासुद्धा एक मान सन्मान, एक आत्मसन्मान या संघटनेच्या माध्यमातून दिला जात आहे.
तर मॅडम, आपण महाराष्ट्रातले आहात, तर महाराष्ट्रामधल्या महिलांमध्ये ह्या फुले शाहू आंबेडकर विचारांची मेढ आतापर्यंत जुडली का असं तुम्हाला वाटतंय?
सर बघा, आपण लोकांना जागृत करण्याचं काम करतोय, महिलांना जागृत करण्याचं काम करतो आहे आणि महिलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा विचार रुजवण्याचं काम करत असताना विचार रुजत आहे, पण त्या ज्या महिला ज्या आहेत त्या सामाजिक गुलाम आहेत, तशाच त्या कौटुंबिक गुलामसुद्धा आहे. आणि कौटुंबिक गुलामीतून जोपर्यंत महिला मुक्त होत नाही तोपर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकत नाही. त्यासाठी आमचा जो पुरुष वर्ग आहे, जो घरामध्ये फॅमिलीचा जो मेंबर आहे, त्यांनी आपल्या महिलेला समजावून ह्या कार्यक्रमाला आणलं पाहिजे आणि आपण सुद्धा त्याचं समर्थन केलं पाहिजे त्यांनी, तेव्हाच महिला घराच्या बाहेर पडतील. आणि महिलांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघटन आहे, राष्ट्रीय मूलनिवासी महिला संघ आहे, बहुजन क्रांती मोर्चा महिला संघ आहे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क महिला संघ आहे, अशा महिलांची युवा बेरोजगार महिला संघ आहे, भारत मुक्ती मोर्चा बेरोजगार मोर्चा महिला संघ आहे. या संघामध्ये महिला मोठ्या प्रमाणात काम करत आहे. असं नाही की महिला घरात बसून आहे, पण आपण त्यांना मार्गदर्शन करत आहोत आणि महिला जागृत होत आहे, पण जागृतीचं प्रमाण थोडं कमी आहे.
तर मॅडम, काय वाटते आपल्या या बामसेफच्या कार्यक्रमात किंवा सत्ता व्यवस्था परिवर्तनामध्ये आपल्या महिला भविष्यामध्ये सहभागी होतील असं तुम्हाला वाटते?
हो सर, नक्कीच, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनामध्ये बघितलं तर 50% महिला जोपर्यंत आल्या नाही तोपर्यंत आंदोलन यशस्वी झालं नाही. त्याच्या आधी जर बघतो म्हटलं तर बुद्धाचं जे आंदोलन होतं, बुद्धाच्या आंदोलनामध्ये सुद्धा बुद्धांनी जी विचाराची क्रांती केली, ती विचाराची क्रांती करत असताना 500 महिलांचा संघ भिक्खुनी संघ जेव्हा काम करायला लागला तर क्रांती खूप लवकर झाली. जोपर्यंत 50% पुरुष आणि 50% महिला एकत्र येणार नाही तोपर्यंत आपली क्रांती होणार नाही. म्हणूनच माझ्या इथल्या सर्व बांधवांना म्हणजे आव्हान आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाला येत असताना एकटं येऊ नये. आपल्या घरातली पत्नी आणली पाहिजे, मुलगी आणली पाहिजे, बहीण आणली पाहिजे, आई आणली पाहिजे, रिलेटिव्ह आणले पाहिजे. म्हणजे येताना आपण 5 लोक सोबत घेऊन आलो तर 5 महिला जर घेऊन आलो तर हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांच्या डोक्यामध्ये फिट होईल आणि महिला गॉसप अशा तशा गॉसप करण्यापेक्षा, टीव्हीमध्ये लक्ष देण्यापेक्षा महिलांमध्ये प्रेरणा करण्याचं, जागृती करण्याचं काम करतील.
तर मॅडम, महाराष्ट्रामध्ये संविधानाच्या माध्यमातून आमच्या महिला नोकरीवर लागतात, पण त्या जास्त धार्मिकतेमध्येच वळताना दिसत आहेत, त्याच्यावर काय बोलाल आपण?
मला असं म्हणायचं आहे की ज्या महिला नोकरीवर लागल्या आहे, बेनिफिट शाहू फुले आंबेडकर सावित्रीबाईंचं घेत आहे, ज्या सावित्रीबाईंनी संपूर्ण आपलं आयुष्य घालविलं आणि शिक्षणाचा वसा त्यांनी महिलांसाठी शिक्षण म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचं शिक्षण, फुले दाम्पत्यांनी जो शिक्षणाचा वसा हाती घेतला होता त्या माध्यमातून महिला शिक्षित झाल्या. पण त्यांनी फक्त शिक्षणापुरतं त्यांनी ते आरक्षण घेतलेलं आहे, पण त्या शिकल्यानंतर शाळेत ज्या शाळेत त्या शिकत आहेत ते शिक्षण जे आहे ते सावित्रीबाईचं शिक्षण न मिळतं त्यांना, सरस्वतीचं शिक्षण त्यांना दिलं जात आहे आणि म्हणूनच महिला नोकरीवर लागत आहे पण महापुरुषांना विसरत आहे. अशा महिलांना मला सांगावं असं वाटतंय की सरस्वतीने तुम्हाला शिक्षण नाही दिलं, सरस्वतीची कुठली डिग्री नाही आहे, सरस्वतीने कुठल्या याच्यामधून त्यांनी शिक्षण घेतलं ते युनिव्हर्सिटी नाही आहे, पण सावित्रीबाईने शिक्षण दिलं ते शाळा अवेलेबल आहे. एक 1848मध्ये जी पहिली शाळा मुलींची काढली होती तेव्हापासून जर आपण बघतो आहे तर महिलांचा शिक्षणाचा जो प्रवास आहे तिथून सुरू झालेला आहे आणि त्या माध्यमातून शिक्षण घेऊनच महिला आज सावित्रीबाईचं योगदानामुळे आज महिला इथपर्यंत आल्या आहे. आणि सोबतच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून महिला आज उंच शिखरावर आज स्थानापन्न झालेल्या आहे, नोकऱ्या करत आहे, आज डॉक्टर, इंजिनियर, वकील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिग्गज पदावर काम करते आहे. पण ह्या महिला ज्या आहे यांच्या डोक्यामध्ये असा भ्रम ह्या ब्राह्मणी व्यवस्थेने घातलेला आहे की हे कर्मकांड केलं किंवा पूजापाठ केली म्हणून मला नोकरी लागली, अशा पद्धतीचं कर्मकांड पूजापाठ ह्या ब्राह्मणांनी रुजविलेला आहे. आणि वर्षानुवर्षाचा जो पगडा आहे तो मिटविण्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. आणि सर्वप्रथम ह्या ज्या शिक्षित महिला आहे, ज्या नोकरीवर लागलेल्या महिला, यांनी थोडा आठवड्यातून एक दिवस दिला पाहिजे जागृतीसाठी आणि महिलांना समजावून सांगितलं पाहिजे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. ज्या पद्धतीने आपण शिक्षण घेतोय ते शाहू फुले आंबेडकरांचं शिक्षण घेतलं पाहिजे.
तर मॅडम, आपल्या या आंदोलनामध्ये ओबीसी महिलांचं सहभाग आहे महाराष्ट्रामध्ये की काय आहे, त्यांचं प्रतिसाद तुम्हाला मिळतंय का?
ओबीसी महिलांचा सहभाग आहे सर, पण ओबीसी महिला कसं आहे, आंदोलनापुरत्या येतात किंवा यांच्यामध्ये कसं आहे, यांचं प्रमाण फार कमी आहे, जुळत आहे, प्रमाण फार कमी आहे. ज्या जुळत आहे त्या जोमाने काम करत आहे. पण तुम्हाला सांगितलं की घरचा जो पुरुष वर्ग आहे किंवा घरचं जे फॅमिलीमधलं जे वातावरण आहे ओबीसीच्या याच्यात कर्मकांडाचा पगडा त्यांच्या घरावर आहे आणि अशा महिला जेव्हा काम करतात तेव्हा त्यांना घरून पाय ओढण्याचे काम केले जाते. पण तरीही महिलांचा प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने आहे. आज ओबीसी महिलासुद्धा जागृत होत आहे, काम करत आहे आणि याच्यानंतरची जी लढाई असेल तर 50% महिला सोबत येऊनच लढल्या जाईल.
तर आपण ह्या ठिकाणी महाराष्ट्रातून आलेल्या ज्या बिहारमध्ये आहेत त्यांचं आपण बघितलं आहे की बामसेफ काय असतं आणि त्यांनी काय केलं पाहिजे, या संदर्भात आपण माहिती घेतली.